यवतमाळमध्ये मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी जेवणासाठी चक्क मतदान प्रक्रिया थांबवली आहे. सर्व कर्मचारी एकत्रित जेवण करत असल्यानं मतदार संतप्त झालेत. या क्षणाची अतिशय महत्त्वाची अपडेट, यवतमाळच्या हिवरी मतदान केंद्रावर हा प्रकार घडलेला आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून देखील पाहू शकतो. कर्मचाऱ्यांच्या एकत्रित जेवणाचा मतदानावर काय परिणाम होईल याचा देखील विचार या ठिकाणी करण्यात आलेला नाहीये. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी श्रीकांत राऊत आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. श्रीकांत, अतिशय धक्कादायक हा प्रकार आहे. यवतमाळमध्ये मतदान केंद्रावरचे जे कर्मचारी आहेत ते अक्षरशः जेवणासाठी एकत्र गेलेले आहेत आणि इकडे मतदार मात्र खोळंबलेले पाहायला मिळत आहेत. काय नेमकं घडलेलं आहे, काय अधिक माहिती मिळते?
श्रुती, अतिशय धक्कादायक प्रकार हा यवतमाळच्या हिवरी येथून उघडकीस आलेला आहे. हिवरी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचं हे मतदान केंद्र आहे आणि या ठिकाणी सकाळपासूनच मतदान सुरू होतं. मतदार मोठ्या उत्साहाने मतदान केंद्रावर आले. रखरखत्या उन्हात हे मतदार या ठिकाणी आले होते, परंतु दुपारची वेळ झाली असताना भलेही मतदान कर्मचाऱ्यांच्या जेवणाची वेळ झाली होती, परंतु त्या ठिकाणी अल्टरनेटिव्ह कर्मचारी ठेवण्याऐवजी सर्वच मत मतदान केंद्रावरील कर्मचारी सामूहिकरित्या भोजन भोजनाला बसले. परंतु हे भोजन सुरू असताना जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं सर्व मतदार जे बाहेर ताटकळत होते त्यांना उन्हात त्या ठिकाणी बसून राहावं लागलं आणि मनस्ताप या सर्व मतदारांना या कर्मचाऱ्यांच्या अशा वागणुकीमुळे झाला.
नक्कीच, धन्यवाद श्रीकांत तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
श्रुती.
मात्र यानंतर या कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करण्यात येते हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार.